लोणार जिथे इतिहास आहे, संस्कृती आहे आणि आता बदलाची मागणी आहे. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत त्या बदलाबद्दल जो फक्त शब्दांनी नाही तर कामांनी घडवायचा आहे. लोणार नगर परिषद निवडणूक अंतिम टप्प्यात आहे आणि या टप्प्यावर एकच गोष्ट स्पष्ट दिसते, लोणारला स्थिर नेतृत्व हवं आणि गतिमान विकास हवा. आज आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणारमध्ये येऊन जनतेला एकच संदेश दिला की गेल्या काही वर्षात राजकारणाच्या गोंधळात लोणारची अनेक कामं अडकली आणि ती आता थांबायला नकोत. त्यांनी सांगितलंय, जर सत्ता एकसंघ असेल तर विकासाचा वेग दुप्पट होतो आणि म्हणूनच लोकांसमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बच्छिरे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना निवडण्याची विनंती केली. नेतृत्व तेच जे नातं ठेवतो, विकास तोच जो रस्त्यावर दिसतो. सभेत आज एक वेगळा क्षण पाहायला मिळालाय. काँग्रेस सोडून शिवसेनेत आलेले बादशाह खान पठाण स्वतः सांगत होते, जिथे सन्मान नाही तिथे राहण्यात अर्थ नाही. शिवसेना म्हणजे घर, भावना आणि आपल्या लोकांसाठी काम करण्याची ताकद. हा आवाज फक्त एका नेत्याचा नव्हता, तो बदलाची मागणी करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांचा होता. जिथे सन्मान नाही तिथे गती नाही, जिथे सेवा आहे तिथे प्रगती आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपालसिंह बच्छिरे यांनी लोणारसाठी एक स्पष्ट रोडमॅप सांगितला आहे. लोणारसाठी स्वच्छ आणि पुरेसं पाणी, दर्जेदार रस्ते, पर्यटन क्षेत्राचा विकास, लोणार क्रेटरच्या जागतिक दर्जाचा ब्रँड, धारतीर्थ क्षेत्र भाविकांसाठी पुन्हा खुले करण्याचा लढा. त्यांचे शब्द होते, ही लढाई फक्त राजकारणाची नाही, ही लोणारच्या भविष्यासाठीची जबाबदारी आहे. लोणार आज निर्णय घेतोय, काल थांबलेल्या स्वप्नांना उद्या पूर्ण करण्याचा. आजची सभा, आजचा उत्साह आणि लोकांचा अपार प्रतिसाद हे सगळं काही सांगतंय. लोणार बदलू इच्छितो आणि बदलण्यासाठी सज्ज आहे. आता निर्णय तुमचाच, तुमच्या शहराच्या भविष्याचा, तुमच्या मुलांच्या उद्याचा. तुमच्यात राहणारे, तुमच्या समस्या जाणणारे, तुमच्यासाठी काम करण्याचं धाडस ठेवणारे असेच नेतृत्व निवडायचं आहे, जे प्रत्येक मत फक्त मत नाही, तो लोणारच्या पुढच्या पिढीचा पाया आहे. विकासाला साथ द्या, स्थिर नेतृत्वाला मत द्या. हा संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी सादर केला आहे.
आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल सिंग बच्छिरे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, आपला या निवडणुकीमध्ये आपल्या पत्नी या निवडणुकीसाठी उभ्या आहेत आणि आपण स्वतः बुलढाणा जिल्हा संघटक आहात, तर आपली भूमिका काय, आपण कोणतं विजन घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलात?
माझं विजन स्पष्ट आहे. या लोणारमध्ये मी जन्मलेलो आहे, मोठं वाढलेलो आहे आणि या लोणारची अवस्था तीच ते तीच आहे. 30 वर्षापासून हे आज जे नगराध्यक्षाच्या रेसमध्ये आहेत, लढत आहेत, ते 30 वर्षापासून राज्य करत आहेत. 30 वर्षामध्ये लोणारला साधं घोटभर पाणी देऊ शकले नाही. 30 वर्षामध्ये हे आठवड्यातून एकदा सुद्धा पाणी देऊ शकले नाही, महिन्याला 2 महिन्याला एकदा पाणी येतं. त्यानंतर इथले रस्ते खड्डेमय झालेले आहेत. मी इथे शिवसृष्टीची मागणी केली शासनाला, शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा बसवला नाही. एवढंच काय, इथला स्वच्छतेचा प्रश्न, इथल्या युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न, धारेचा प्रश्न, धार तीर्थ हे आम्ही आंदोलन करून 3 वेळा उघडलं फक्त श्रेयासाठी. हे श्रेय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याच्या शिवसैनिकाला डॉक्टर गोपाल बच्छिरेला जातं, म्हणून प्रेशर आणून ते धार पुन्हा बंद करण्यात आलं. ह्या लोकांच्या भावना समजल्या नाही आणि याचं उत्तर आता सर्वसामान्य जनता या निवडणुकीतून देणार, कारण आम्ही आंदोलक आहोत. आम्ही आंदोलन करून करून लोणारचे प्रश्न मांडून मांडून, एवढंच नाही तर दूषित पाणी लोकांना प्यायला देतात म्हणून आम्ही इथली नगर परिषदेची सीओ विभा वराडे यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. आणि एवढं करून सुद्धा आम्ही या लोणारसाठी झटतोय, मरतोय, राबतोय, कष्ट करतोय. आणि हे लोणार खरोखर जागतिक दर्जाचं जे पर्यटन क्षेत्र आहे ते जागतिक दर्जासारखंच व्हावं आणि ते तेव्हाच होऊ शकतं जेव्हा इथला या विधानसभेचा आमदार ज्या पक्षाचा असेल तोच पक्ष इथं विकास करू शकतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदार या विधानसभा मतदारसंघात आहेत आदरणीय सिद्धार्थजी खरात साहेब, आणि या लोणारच्या विकासासाठी सिद्धार्थ खरात साहेब निधीची कमतरता पडू देणार नाही आणि त्या भरवशावर आम्ही लोणारचा विकास करून 100% हा विकास करणार, करणार, करणार म्हणजे करणार.
इथल्या भाविकांची आणि खेड्यापाड्यातल्या भाविकांची सुद्धा अशी मागणी आहे की लोणार धारतीर्थ सध्या बंद आहे, तर हे धारतीर्थ भाविकांसाठी केव्हा खुले होणार?
असं आहे की लोणार सरोवर जे आहे ते 52,000 वर्षापासून स्थापन झालेलं आहे. तिथे पर्यटनाच्या बरोबरच तिथे धार्मिक ज्या काही भावना आहेत लोकांच्या गुंतलेल्या आहेत आणि विशेषतः जी गोमुखातून जी येणारी धार आहे त्याच्यामध्ये श्रद्धा आहे आणि या ठिकाणी म्हणजे जिल्ह्यातून महाराष्ट्रातून बरीच लोक त्या ठिकाणी येतात. पण अलीकडं गेल्या कोविडच्या काळापासून ती धार शासनाने बंद केली आहे. त्याच्या विरुद्ध लोकांची आंदोलनं पण झालेली आहेत. मी सुद्धा माझ्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यावरती आवाज उठवला होता, परंतु त्याला प्रतिसाद न दिल्यामुळे मी स्वतः माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेमध्ये मी शासनाला पार्टी करून ही धार जी आहे ती मुक्त करण्याच्या संदर्भात इंटेरिम ऑर्डर द्यावं या संदर्भात मी स्वतः आमदार सिद्धार्थ खरात हायकोर्टमध्ये गेलेला आहे आणि तुम्हाला लवकरच या संदर्भात निर्णय मिळेल. मी हायकोर्टामधून धार मुक्त करेन. या ठिकाणच्या विकासाच्या अनुषंगाने जे काही कमिटी माननीय न्यायालयाच्या अध्यक्षतेखाली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा माझा समावेश करून लोणारला सर्वंकष विकास करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे, ती मी पूर्ण करणार आहे.
नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्या अनुषंगानं सध्या मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात हे लोणारमध्ये मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. तर आपण त्यांच्याशी मतदारांच्या काय भावना आहेत या जाणून घेणार आहोत. तुम्ही आज मतदारसंघामध्ये म्हणजे लोणारमध्ये दिवसभर फिरतात, मतदारांच्या भेटीगाठी घेतात, तर यामध्ये मतदारांच्या प्रतिक्रिया काय येत आहेत?
जय महाराष्ट्र. मेहकरचा लोणारचा आमदार म्हणून मी आज लोणार शहरामध्ये फिरतो आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, रणसंग्राम सुरू झालेला आहे. लोणार शहराची बकाल अवस्था मी मागे पण सांगितलं की ती आहे. इथल्या नाल्या, घाणीचं साम्राज्य आणि पाण्याची दुरावस्था हे इथले मुख्य प्रश्न आहेत. या व्यतिरिक्त स्वच्छता नाहीये, लाईट नाहीये, स्ट्रीट लाईट नाहीये, डिवायडर नाहीये. लोणार पर्यटनाच्या अनुषंगानं ज्या काही गोष्टी ज्या पाहिजेत त्या कुठेही लक्ष नाहीये. आणि या पार्श्वभूमीवरती आता या ठिकाणी जे काही नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार लोणारमध्ये तुम्ही पाहतायत, त्या नगराध्यक्षाच्या चेहऱ्यांकडे बघा. त्यांचं वास्तविक जे काही त्यांचा व्यवसाय आहे, त्यांचं जी सांपत्तिक स्थिती आहे, त्यांचा पाठीमागचा कारभार आहे, यांनीच लोणारमध्ये राज्य केलेलं आहे ना. आता लोणारमध्ये जर बदल पाहिजे आणि ह्याच लोकांना दिलं तर लोणारला काय खाक बदल करणार आहेत ते? लोणार जसं आहे तसंच ठेवणार आहे. आणि मी बघतोय गेल्या 25-30 वर्षापासून लोणारमध्ये कवडीचा काडीचा सुद्धा विकास झालेला नाही. आणि म्हणून लोणारला जर आता जर काही वेगळ्या प्रकारे नवीन चेहरा द्यायचा असेल, लोणारला विकासाच्या मुख्य स्थानी आणायचं असेल, पर्यटनाच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, नालीच्या बाबतीत, दुर्गंधीच्या बाबतीत, घाणीच्या बाबतीत, गटाराच्या बाबतीत जर काही बदल करायचा असेल तर इथं वंचितांचे, दुबळ्या लोकांचे, गरिबांचे जे विचार करणारी लोक आहेत ती आली पाहिजे. आणि म्हणून गोरगरीब, वंचित समाज, मागासलेला समाज, त्यांना आज आवाज आहे का, त्यांना साऊंड आहे का, त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ आहे का? आणि हे निवडून दिल्यानंतर आज त्याचे काही पैसा अडका लोकांना वाटून प्रभावित करून मोठमोठ्या लोकांना आणणार, होर्डिंग लावणार, मोठमोठे आवाज काढून लोकांना भ्रमित करतील. पण यामुळं लोणारच्या जनतेचा विकास खरोखर होणार आहे का? तर या सगळ्याचं उत्तर आपल्याला माहिती आहे. म्हणून मी सिद्धार्थ खरात या ठिकाणी आलेलो आहे. आता पूर्वीचे दिवस लोणारचे बदलणार आहेत. माझ्यावर या मतदारसंघाची जबाबदारी आहे. जे काही शहर आणि हा मतदारसंघ डेव्हलप करायचा आहे त्यात लोणार शहर हे माझ्या अजेंड्यावरती आहे. एक वर्ष झाले मी सगळे विषय समजून घेतलेले आहेत. या सगळ्या विषयाला आता वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती मी घेऊन जाणार आहे आणि लोणारला डेव्हलप करण्याची जबाबदारी माझी आहे, आमदाराची आहे आणि ती मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, आश्वासित करतो मी. आणि म्हणून माझे हात अगोदर लोणारकरांनी मजबूत केलेले आहेत. इथला काँग्रेस पक्ष आहे तो सुद्धा माझ्या बरोबर आहे. 4-2 काँग्रेसचे नेते त्यांनी अट्टहासाने ही जी काही महाआघाडी तोडली याच्यावरून काँग्रेस पक्ष ठरत नाही. काँग्रेस पक्षाची विचारधारा माझ्या बरोबर आहे.
महाविकास आघाडीचे सगळे लोक माझ्या बरोबर आहे. मशालीला या लोणार शहराने प्रचंड मतानं त्यांचा विश्वास त्याच्यावर दिलेला आहे. म्हणून काँग्रेस पक्षाचे 4-2 लोकांच्या अट्टहासापायी ही महाविकास आघाडी तुटलेली आहे. काँग्रेस पक्षातली लोक त्यांच्या बरोबर नाहीत, ती आमच्या बरोबर आहेत. आणि म्हणून काँग्रेस पक्षातला खालचा क्लास आमच्या बरोबर आहे. दीन, दलित, दुबळे, मुस्लिम समाज, जे काही वंचित समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, तो आमच्या समवेत आहे, यांच्या समेत नाही. हे सगळे गब्बर सिंग आहेत सगळे. या सगळ्या गब्बर सिंगला आता यावेळेस या पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी उच्चार करतोय, या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी या जमिनीमध्ये लोकांच्या न्यायालयामध्ये यांना आम्ही परास्त करू आणि लोणार शहराचा रस्त्याचा, लाईटचा, पाण्याचा, स्वच्छतेचा, या सगळ्या गोष्टीचा जो काही सर्वंकष विचार आहे, प्रगतीचा, व्यवसायाचा, इंडस्ट्रीच्या संदर्भातला सगळ्या प्रकारचा, शेतकऱ्यांचा, तुम्हाला माहिती आहे मी माझं काम तुम्ही विधानसभेमध्ये पाहिलेलं आहे. माझ्या कामाचा आराखडा इव्हन तुम्हाला एका वर्षामध्ये मिळालेला आहे. आणि माझं कमिटमेंट आहे लोणारच्या जनतेला की आपण आमच्या समेत राहा, मशालीच्या समेत राहा. मशालच लोणारचं परिवर्तन घडवून आणू शकते, मशालच आपल्या इथला विकास करू शकते. म्हणून सगळ्या मतदार राजांना माझी विनंती आहे, जसं मला आपण आशीर्वाद दिले, माझे हात आणखी मजबूत करायचे असेल तर आमचे नगराध्यक्ष रंजना गोपाळ बशिरे आणि आमची जी सगळी टीम आहे त्याला तुम्ही भरभरून आशीर्वाद द्या आणि पहा, एकदा आम्हाला संधी देऊन पहा की लोणारचा विकास होतोय की नाही. सिद्धार्थ खरातावर विश्वास ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.